मुंबईकरांसाठी महत्वाची बातमी. रविवारी म्हणजेच नऊ नोव्हेंबरला रेल्वेने प्रवास करण्याचा विचार करत असाल तर थोडं सावध राहा, कारण विविध अभियांत्रिकी आणि देखभालीच्या कामामुळे मध्य आणि पश्चिम रेल्वेवर मेगा ब्लॉक घेण्यात घेण्यात येतोय. यामुळे काही मार्गांवर लोकल गाड्या रद्द होणार आहेत, तर काही गाड्यांचे मार्ग बदलले जातील. त्यामुळे तुमच्या प्रवासाच्या नियोजनात बदल होऊ शकतो. मध्य रेल्वे मुख्य मार्गावर माटुंगा ते मुलुंड दरम्यान अप आणि डाऊन जलद मार्गावर मेगा ब्लॉक असेल. सकाळी अकरा पाच ते दुपारी तीन पंचेचाळीस पर्यंत हा ब्लॉक असेल. सीएसएमटी वरून सुटणाऱ्या डाऊन जलद मार्गावरील लोकल माटुंगा स्थानकात डाऊन धीम्या मार्गावर वळवली जाईल. Thane येथून सुटणाऱ्या अप जलद मार्गावरील लोकल मुलुंड स्थानकात आणि अप धीम्या मार्गावर वळवली जाईल. त्यामुळे अप मार्गावर काही वेळेस विलंब होईल. हार्बर मार्गावर कुर्ला ते वाशी स्थानकांदरम्यान अप आणि डाऊन मार्गावर ब्लॉक असेल. सकाळी अकरा दहा ते दुपारी चार दहा पर्यंत याची वेळ असेल. सीएसएमटी वरून येथून वाशी, बेलापूर आणि पनवेलकडे जाणाऱ्या डाऊन हार्बर मार्गावरील लोकल आणि पनवेल, बेलापूर, वाशी येथून सीएसएमटी कडे जाणाऱ्या अप हार्बर मार्गावरील लोकल रद्द करण्यात येतील. या कालावधीत सीएसएमटी ते कुर्ला आणि पनवेल ते वाशी या मार्गांवर विशेष लोकल सेवा चालवण्यात येईल. पश्चिम रेल्वे सांताक्रूज गोरेगाव स्थानकांदरम्यान अप आणि डाऊन धीम्या मार्गावर असेल. सकाळी दहा ते दुपारी तीन याची वेळ असेल. सांताक्रूज ते गोरेगाव स्थानकांदरम्यान जलद मार्गावर लोकल धावतील. मात्र विलेपार्ले स्थानकावर थांबा होणार नाही, कारण फलाटाची लांबी अपुरी आहे. राम मंदिर स्थानकावर जलद मार्ग नसल्यामुळे येथेही लोकल थांबणार नाही. मात्र हार्बर मार्गावर विलेपार्ले आणि राम मंदिरसाठी लोकल चालवण्यात येईल. त्यामुळे प्रवाशांनी प्रवासादरम्यान रेल्वेचे वेळापत्रक तपासूनच घराबाहेर पडा, असं आवाहन रेल्वे अधिकाऱ्यांनी केलं आहे.